नमस्कार मित्रांनो, लक्ष्मी निवासच्या आपल्याला आजच्या भागामध्ये पाहायला भेटणार आहे की तर सुपर्णा ही भावनाच्या घरी आलेली असते व ती भावनाला व आनंदीला खूप त्रास देत असते आणि बरोबर त्याच वेळेला तेथे सिद्धू येतो आणि ते तो पाहतो तर त्याच्या तळपायाची आग मस्तकाला जाते. सुपर्णा आणि रवी ज्यावेळेस गाडीत बसणार असतात त्यावेळेस तिथे सिद्धू येतो आणि तो तेथे येऊन धमकी देतो, भावनाला जर त्रास झाला तर माझ्या इतकं वाईट कोणीच नसेल अशी धमकी देतो. जर तुझ्यामुळं तिला त्रास झाला तर तुझी काहीच खेर नाही. पण रवी त्याला काहीच बोलत नाही, तो तिथून निघून जातो. आणि इकडे आपण पाहतो की जयंत हॉलमध्ये बसलेला असतो, तो लॅपटॉपवरती काहीतरी काम करत असतो आणि तेवढ्यातच तिथे जानवी येते तनतन करत व जयंतला म्हणते, जयंत मला तर आता खूप बोर झालंय, मी एवढं बोर झाले ना मी तुला सांगू शकत नाही. एकतर माझ्या अभ्यासामध्ये मन लागत नाही. मी जर तिकडे माझ्या घरी असते ना तर मी एका जागी कधीच बसले नसते. कधी दादा बहिणीच्या रूममध्ये, कधी आईवडिलांच्या रूममध्ये, तर कधी आजीच्या रूममध्ये, म्हणजेच हॉलमध्ये सगळीकडे बसून अभ्यास केला असता. पण मला इथे एकाच जागी बसावं लागतं आणि अभ्यास करावा लागतो, त्यामुळे जयंत माझं अभ्यासामध्ये जरासुद्धा लक्ष लागत नाहीये. जानवी, त्यामुळे आपण बाहेर जाऊयात का, बाहेर जाऊन अभ्यास करूयात का हॉलमध्ये? जयंत म्हणतो, नाही, तिथे फार मच्छर आहेत, त्या त्यामुळे सुद्धा तुझं मन लागणार नाही अभ्यासामध्ये. जानवी म्हणते, दहा मिनिटं आपण गार्डनमध्ये वॉक करून येऊत का? आणि मग जयंतला यावर काय बोलावं काही सुचत नाही. जयंत काही झालं तरी बाहेर जायला तयार नसतो, पण जानवी हट्टाला पेटलेली असते, तिला काही करून बाहेर जायचंच असतं. आणि मग जयंतला एक युक्ती सुचते, तो म्हणतो, अगं जानवी बाहेर एक कुत्रा आहे आणि बाहेर गेल्यावर तो खूप भुंकेल आणि चावेल सुद्धा. आणि मग जानवी म्हणते, ठीक आहे, मी करते घरीच अभ्यास. आणि इकडे श्रीनिवासला पैशाची गरज असते, त्यामुळे तो मालकाकडे जातो. मालकाला म्हणतो, सर मला दोन महिन्याची सॅलरी ॲडव्हान्समध्ये पाहिजे होती. आणि मग तो मालक म्हणतो, श्रीनिवास सर सॉरी, कारण कसं आहे ना, कंपनीच्या नवीन नियमाप्रमाणे ना तुम्ही अनफिट आहात, तुम्ही एजमध्ये बसत नाहीत, त्यामुळे तुम्हाला पुढील दोन महिन्यामध्ये रिटायरमेंट घ्यावं लागेल. आणि हे सगळं ऐकून श्रीनिवासला खूप टेन्शन आलेलं असतं. आणि मग तो घरी येतो. घरी आल्यावर लक्ष्मी त्याला विचारते, काय झालं, तुम्ही मालकाशी बोललात का, कारण आपल्याला खूप पैशाची गरज आहे. पण श्रीनिवास खरं काय ते सांगत नाही. तो म्हणतो, लक्ष्मी जे आमचे मॅनेजर आहेत ते बाहेरगावी गेलेले आहेत, त्यामुळे मला पैसे मागताच आले नाही आणि ते आल्यानंतर मी पैसे मागतो, तू जास्त टेन्शन घेऊ नकोस. इकडे विश्वाच्या आईने जयाकडून ते औषध मागवलेलं असतं, ज्यामुळे दारूचा प्रभाव कमी होणार असतो विश्वावरून. ती औषध दुधामध्ये मिक्स करते व विश्वाला पिण्यासाठी देते. पण इकडे तर कहरच झालेला असतो. जानवी सकाळी सकाळी उठते व तिची बॅग भरत असते आणि तेवढ्यात जयंत तिला पाहतो. हे पाहून तर जयंतला खूप मोठा धक्का बसलेला असतो. तो तिला आश्चर्याने विचारतो, अगं जानवी काय झालं, तुला तर माहीतच आहे मी तुझ्याशिवाय राहू शकत नाही, बोल ना जानवी. त्यात जानवी हसून म्हणते, जयंत मी खूप मोठा निर्णय घेतला आहे, मी एक्झामच्या तयारीसाठी मी गावी चालली आहे. मी जर इथे राहिले ना माझं अभ्यासामध्ये काहीच लक्ष लागणार नाही आणि मी एक्झाममध्ये फेल होईल. तुला वाटतं का मी एक्झाममध्ये फेल व्हावं? तर प्लीज मला माझ्या माहेरी जाऊ दे, तिकडे सगळं वातावरण चेंज होईल आणि माझं अभ्यासामध्ये मन लागेल. तुला वाटत असेल मी एक्झाममध्ये पास व्हावं तर प्लीज मला माहेरी जाण्याची परवानगी दे. खरं तर जयंत जानवीला दहा मिनिटसुद्धा बाहेर सोडायला तयार नसतो. मग तो जानवीला माहेरी एकटं कसं सोडेल? पण जानवी इतकी हट्टाला पेटलेली आहे ना की जयंतला तिचं ऐकावंच लागतं आणि जयंत जानवीला माहेरी सोडणारच आहे, म्हणजे लक्ष्मी निवासमध्ये तिच्या घरी. तर मित्रांनो, जयंत हा मालिकेचा हिरो नसून विलन आहे. हे तुम्हाला आवडतं का? कमेंटमध्ये नक्की सांगा.